घाटकोपर पूर्वेला कामराजनगर आणि माता रमाबाई आंबेडकर नगर यांचा संयुक्त विकास MMRDA आणि म्हाडाच्या माध्यमातून सुरू आहे. या प्रकल्पाचे सरकारी अध्यादेश निघाला असून आता प्रत्यक्ष ॲग्रीमेंट आणि करार सुरू आहेत. या संदर्भात माता रमाबाई आंबेडकर नगरातील मनसे पदाधिकारी नेते अविनाश कदम आपल्याबरोबर आहेत. साहेब, Loknirbhidमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो संयुक्त करार चालू आहे, या करारासंदर्भात आपला किंवा ह्याला कशा प्रकारे आपण समर्थन दिलं आहे किंवा या प्रकल्पातील चुकी याच्यावरती काय बोट ठेवलं आहे?
मी सर्वात प्रथम Loknirbhid channel तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या सर्वसामान्यांच्या झोपडपट्टीमध्ये येऊन तुम्ही आमच्या समस्या ह्या तुमच्या चॅनलद्वारे प्रसिद्ध करणार आहात. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचा माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगरमधील हे जो स्लम झोपडपट्टी असलेली ही जी वसाहत आहे, बरोबर, ही गेल्या अनेक कित्येक वर्षापासून ह्या झोपडपट्ट्यांचा विकास प्रलंबित आहे. आणि या ठिकाणी जे बिल्डर जे होते त्यांनी गेल्या 20 वर्षापासून काहीतरी मला वाटतं त्यांनी विकास केला नव्हता, म्हणून या आमच्या जुन्या सोसायटी धारकांनी त्या बिल्डरला या ठिकाणून शासनाच्या केलेल्या नवीन कायद्यानुसार त्यांना या ठिकाणून काढलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी जो प्रोजेक्ट होतो आहे, मला असं वाटतं की महाराष्ट्र शासन याची जबाबदारी घेणार आहे, तर घरं ही प्रत्येकाला मिळतील आणि ती मिळवून देण्यासाठी आम्ही नक्की तो प्रयत्न करू.
इथे काही स्थानिक लोकांचा विरोध आहे. ह्या विरोधासाठी त्या लोकांना तुम्ही ह्या सरकारचा प्रोजेक्ट होतो आहे म्हणून काय संदेश द्याल?
बघा, जे स्थानिक जे रहिवासी आहेत, मला असं वाटतं त्यांचा कुणाचा विरोध नाही आहे. ज्या वेळेला MMRDA व SRAचे अधिकारी या ठिकाणी येतात त्यावेळेला लोकांची तुम्ही गर्दी बघा हो. प्रत्येकाला या ठिकाणी गटर वॉटर मीटरच्या पलीकडे आता लोकांना जायचं आहे. तो विरोध 2-5 झोलर लोकांचा आहे की ज्यांचा म्हणजे हा आता तो हेच झालेला आहे कमवायचा धंदा. विरोध करा पैसे घ्या, विरोध करा पैसे घ्या. लोकांचा विरोध नाही आहे. तुम्ही कुठेही जा, ह्या चाळीमध्ये गल्लीमध्ये कुठेही जा.
ज्यांचा विरोध आहे त्यांचाही या विकासाला विरोध नाही, मात्र काही ह्यातल्या त्रुटी आहेत किंवा काही परमेश्वर कदम असतील यांना त्यांचा विरोध आहे असं त्यांनी आमच्याकडे प्रत्यक्ष बोलून दाखवलं आहे.
बघा, मी तुम्हाला एक सांगू, ही जी लोकं आहेत परमेश्वर कदम आणि त्यांचा काय वैयक्तिक वाद आहे त्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. तो राजकीय स्टंट आहे. आणि ही जी लोकं आहेत ना, ही त्यांचीच माणसं आहेत. गेल्या 15 वर्षापासून हे विरोध करतात. त्यांचं अख्खं फेसबुक चेक करा, ते कुठे तुम्हाला काम करताना नाही दिसणार. ते फक्त ते परमेश्वर कदमवर टीका करणार, आणि काय होतं काय माहिती की गेल्या 15 वर्षापासून एकच नगरसेवक निवडून येतो, ठीक आहे, आणि ती पण आमच्या मनसे पक्षाने त्यांना तिकीट दिली होती, त्याच्यामुळे ते निवडून आले. पण हे जे विरोधक आहेत यांची मुख्य भूमिका आहे त्यांना निवडून आणण्यामध्ये.
आता तुम्ही देखील त्यांचे राजकीय विरोधक आहातच की.
हां, मी आहे ना. ज्या दिवशी मला माझा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे पक्षाचं मला तिकीट देणार, तर त्यावेळेला माझा विरोध हा त्यांना असणारच. त्यांनी काय कामं केली काय नाही केली हा त्याचा हिशोब मी तो निवडणुकीत बोलणार. पण हा जर महाराष्ट्र शासनाचा प्रोजेक्ट आहे आणि झोपडपट्टीमध्ये येऊन जर ते रमाबाई नगर आणि कामराजनगरचा जर विकास करणार आहेत आणि लोक जर समजा तिथे एक मी मनसेचा जबाबदार पदाधिकारी आणि मी माझ्या इकडे काही सोसायट्या माझ्या अंतर्गत आहेत, तर लोक मला बोलावतात. मला परमेश्वर कदम नाही बोलवते, मला महाराष्ट्र शासनाचे काही अधिकारी आहेत की आणि काही जी लोकं आहेत स्थानिक, हे बोलतात की साहेब तुम्ही या, हे काय चाललंय हे आम्हाला तुम्ही समजून सांगा. मला सांगावं, महाराष्ट्र शासनाला विरोध करायचा का? जर ते विकास करत असतील, चला ठीक आहे, महाराष्ट्र शासनाला आम्ही विरोध केला, तर जे विरोध करणारे जे काही आहेत लोक, तर ही लोक आम्ही ह्यांना बोललो पण ठीक आहे आपण महाराष्ट्र शासनाला विरोध करू, मग तुम्ही सांगा कोणाला हे करायचं आहे, तर ह्यांनी काही बिल्डरांची नावं घेतली. मग तुम्हाला सोडलं आहे कोणी? बिल्डरनेच सोडलेलं आहे ना.
परमेश्वर कदम यांच्याशी माझं राजकीय विरोधक आहेत. राजकारणात ज्यावेळेला सुरू होईल, ज्यावेळेला निवडणूक येतील त्यावेळेला परमेश्वर कदम यांना माझा विरोध राहील. मात्र झोपडपट्टी माझ्या विभागाचा, ह्या झोपडपट्टीचा जर पुनर्विकास होत असेल त्या सामाजिक कार्यासाठी माझा परमेश्वर कदम यांना पूर्ण पाठिंबा आहे, या योजनेला माझा पूर्ण पाठिंबा आहे असं अविनाश कदम यांनी स्पष्ट केलं आहे.
आणि माझ्या विभागाचा आणि महाराष्ट्र शासनाला माझा पाठिंबा आहे, माझा परमेश्वर कदमला नाही पाठिंबा.
महाराष्ट्र
माझा महाराष्ट्र शासन आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जे आमच्या इथे तुम्ही पत्रकार आहात, मला असं वाटतं की तुमचे शब्द कुठेतरी वळण्यापेक्षा तुम्हाला ते परत त्या पुरस्थितीला, कारण काय माझे जे विरोधक आहेत ना ते माझ्या नावाने आहे ना, तुम्हाला एक सांगतो, मी एक तरुण उमेदवार आहे, स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार आहे.
शासनाच्या तुम्ही गेल्या वेळेला निवडणूक लढवली होती, अपक्ष निवडणूक लढवली.
मी लढवली होती, हा अपक्ष लढवली होती, तर त्याचं कारण होतं की माझा त्या उमेदवाराला विरोध होता माझ्या पक्षातल्या, आणि माझे वडील आजारी होते, त्यांची एक इच्छा होती की माझ्या मुलाने एक तरी निवडणूक माझ्या नजरेसमोर लढावी, आणि मी निवडणूक लढल्यानंतर माझ्या वडिलांचा देहांत झाला. आणि आता काही माझे राजकीय विरोधक आहेत की ते प्रचार करतात, अरे तू परमेश्वर कदमचा माणूस आहे, परमेश्वर कदमचा माणूस आहे. अरे परमेश्वर कदमचं मी नावही घेत नाही, तुम्हीच नाव घेताय, तुम्हीच फेसबुकला टाकताय, तुम्हीच त्यांचा प्रचार प्रसिद्धी करताय, म्हणजे तुमची ही काय मॅच फिक्सिंग आहे का?
तू मारल्यासारखं कर, आम्ही लागल्यासारखं करतो. आणि हे जे मागणी करतात ती मागणी पूर्ण होते. ठीक आहे, माझा हे राजकीय स्टंटबाजीला मी धुडकावून लावतो, पण एक की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा जो महाराष्ट्र शासनाचा जो या ठिकाणी प्रोजेक्ट आणला आहे आमच्या माता रमाबाई आणि कामराजनगरमध्ये, खरोखर सांगतो की हा प्रोजेक्ट खरोखर चांगला आहे. हेच विरोधक पहिले बोलत होते SRAला कागदपत्र देऊ नका, पण ह्या विरोधकांनी स्वतःचं बायोमॅट्रिक केलं, स्वतःच्या मित्रांचं बायोमॅट्रिक केलं, नातेवाईकांचं केलं. अरे पण लोकांचं काय? पेपर पण जमा केले. आणि मग नंतर म्हणतात की GR आला का? बरं, तो GR पण आला, मग त्या GRमध्ये हा मथळा चुकीचा आहे. बरं ठीक आहे, मग ती डेट पण चेंज होऊन आली. मग मला असं वाटतं की नक्की तुम्ही कोणाचे दलाल आहात, कारण तुम्ही ज्याला विरोध करताय ती गोष्ट होती कशी काय लगेच?
या योजनेला ज्यांनी विरोध केला आहे त्यांनी बायोमॅट्रिक करून आपले पेपर SRAमध्ये जमा केलेले आहेत. या झोपडपट्टीचा जो विकास चालू आहे हा शासनाच्या मार्फत विकास चालू असल्यामुळे तो पूर्ण होणार आणि त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, असं अविनाश कदम यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.